नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय इंटरेस्टिंग आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे जीवामृत फिल्टरबद्दलचा. शेतकऱ्यांना शेतीमध्ये दुप्पट आणि भरघोस उत्पादन काढायचं असेल तर सेंद्रिय शेतीकडे वळावं लागेल आणि या सेंद्रिय शेतीसाठी जे काही जीवामृत लागतं किंवा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का जीवामृतचे किती फायदे आहेत, कारण जीवामृत काही फक्त शेतीचं आरोग्यच सुधारवत नाही तर आपल्याला रसायनमुक्त शेती करण्यासाठी ह्या जीवामृतचा फार मोठा फायदा होतो. शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊनच नाशिकमधील एका शेतकऱ्याच्या मुलाने, एका कृषी उद्योजकाने जीवामृत टँकची निर्मिती केली. जीवामृत कसे तयार करावे, जीवामृत कसे वापरावे आणि शेतकऱ्यांना वापरण्यास अतिशय साधा, सोपा आणि परवडेल असा जीवामृत टँक तयार केला. असे एक कृषी उद्योजक दत्तात्रय ढिकले यांनी तयार केलेला हा जीवामृत टँक महाराष्ट्रभर अनेक शेतकरी वापरत आहेत. नुसता महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारतामध्ये सुद्धा त्यांच्या जीवामृत टँकला मागणी वाढत आहे. अशा या जीवामृत टँकबद्दलची सर्व माहिती, त्याची किंमत असेल, ते कसा वापरायचा किंवा काय काय त्याच्यामध्ये फंक्शन्स आहेत किंवा तो शेतकऱ्यांसाठी कसा उपयुक्त आहे, सेंद्रिय शेती करायची असेल, दत्तात्रय ढिकले.
शेतकरी बंधूंनो, दोन हजार लिटरचा फिल्टर आहे. आता याच्यामध्ये क्षेत्रणी आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या कॅपॅसिटी आहे. आता तुम्ही हा जो आहे हा दोन हजार लिटरचा आहे. थोडक्यात मी दुसरे पण दाखवतो, पण याच्यामध्ये पहिल्यांदा याचं कार्य कसं आहे मी दाखवतो तुम्हाला. आता हा जो टँक आहे हा फोर लेअर टँक आहे आणि टँक अति मजबूत आहे. तुम्ही याच्यावरती चार लोक जरी नेऊन उभे केले तरी त्यांना काही होणार नाही. आणि त्यातली त्यात दुसरा प्रॉब्लेम याचा असा सॉल्व्ह केला आहे आम्ही का याच्यामध्ये जो स्टँड दिला आहे आपण, हा हा स्टँड अगदी मजबूत दिलेला आहे याला. आणि याला कलर जो केलाय गो शेण आणि गोमूत्राने गंजून नये म्हणून साठी याला ॲटोपेंटचा वापर केला आहे. ॲटोपेंटचा वापर केल्यामुळे काय होतं का याच्यावाले गंजण्याचं प्रक्रिया थांबून जाते आणि टँक जो आहे तो टँक स्टँड जोपर्यंत असेल तोपर्यंत टँक टिकणार आहे, टँक जोपर्यंत असेल तोपर्यंत फिल्टर सिस्टम टिकणार आहे. या फिल्टरसोबत आपल्याला ते मजबूत ट्रॉली दिलेली. थोडा आपल्याला काही अंतरापर्यंत जर आपल्याला तो शिफ्ट करायचा आहे थोड्या जागे कुठल्या दुसऱ्या जागेवरती तर आपण त्याला शिफ्ट करू शकतो. अशा पद्धतीने त्याला पूर्ण खालून सपोर्ट दिलेले आहेत, हे आपण बघू शकता. आणि हे व्हील पण त्याला आपल्याला चांगल्या क्वालिटीचे, जरी प्लास्टिकचे दिसत असले तरी पण हे व्हील मजबूत आहेत. याच्यामध्ये मेटल्स मिक्स आहे, त्याच्यामुळे हे व्हील एक व्हीलाचं कॅपॅसिटी साधारण एक सातशे ते आठशे किलोची आहे. आणि याची एक ख्याती आहे की याच्यात एकदा फिल्टर सिस्टम फिट केली तर तुमच्यावाला जोपर्यंत टँक असणार आहे तोपर्यंत फिल्टर सिस्टम तुम्हाला बदलण्याची गरज नाही आहे. हा लाईफ टाईम चालणारा फिल्टर आहे आणि प्लास्टिकमध्ये सर्व फिल्टर सिस्टम असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं गंजण्याची याच्यामध्ये अजिबातच शक्यता नाही, कारण पूर्ण प्लास्टिकमध्ये
फिल्टर सिस्टम दाखवतो.
हा टँक फोर लेअरमध्ये आहे, तर आतले जे दोन लेअर आहे हे L L D E P या प्लास्टिकमध्ये बनवलेले आहे. आणि हा जो बाहेरचा येलो कलर दिसतोय तो हा आपल्याला याच्यामध्ये एस डी पीमध्ये बनवलेला आहे. अशा डबल लेअरचा टँक आहे. आणि हे जे प्लास्टिकचा गुणधर्म पण याच्यामध्ये एक आहे की हे प्लास्टिक काय आहे की या प्लास्टिकमध्ये L L D E P असल्यामुळे याच्यामध्ये जीवामृत जास्त जीवाणू जास्तीत जास्त तयार होतात आणि उष्णतेच्या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त कालावधीमध्ये फिल्टर टिकावा यासाठी आम्ही बाहेरून हा जो भाग दिसतोय तो हा S D P high density प्लास्टिकचा बनवलेला आहे. त्याच्यामुळं हा टँक जास्तीत जास्त कालावधीपर्यंत तुम्हाला टिकेल. आणि मी आणि याची आतली जी रचना आहे, आतली रचना मी थोडक्यात दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता आपण, हा त्याचा आतील गार्ड आहे. या गार्डच्या आतमध्ये फिल्टर सिस्टम बसवलेली. याच्यामध्ये जो आता हा जाळीदार भाग तुम्हाला दिसतोय हा अनब्रेकेबल प्लास्टिकमध्ये गार्ड बनवलेला आहे पी पी प्लास्टिकमध्ये, आणि हा याच्यावरती पूर्ण शॉल्डर करून पॅक केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठलाही फिल्टरपर्यंत जाड काळी कचरा याच्यामधनं जाणार नाही अशी व्यवस्था केलेली आहे. आणि दोन नंबरचं याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं दाखवतं का याच्यामध्ये हे जो हा जो आहे हा शेण काढण्यासाठी फ्लश वाल म्हणूया, ड्रेनेज म्हणूया त्याचा. तर याच्यामध्ये हा जो आहे हा याच्यातनं शेणाचा भाग पूर्णतः बाहेर काढला जाईल आणि आपल्याला टँक स्वच्छ का कमीत कमी पाण्यामध्ये स्वच्छ केला जाईल. याच्यासोबत जे आपल्याला शेण कालवायचं आहे, शेणामध्ये जे काही दगडगोटे येतात, काळी कचरा येतो जाड, तो तो आपल्याला याच्यामध्ये जायला नको आहे. त्याच्यासाठी तो वेगळा करण्यासाठी आपण ही एक बकेट तयार टोकरीला होल मारून अशी एक टोकरी बनवलेली आहे, म्हणजे याला आपण गाळणी म्हणू. ही गाळणी याच्या तोंडामध्ये अशी ठेवायची आहे आणि ज्यावेळेस आपण ही गाळणी ठेवतो त्यावेळेस याच्यामध्ये शेणाचा बकेटमध्ये लिक्विड तयार करून याच्यामधून ओतायचं आहे. म्हणजे काय होणार आहे का कचरा आपल्याला वेगळा होणार आहे आणि पूर्ण पाण्याच्या द्रावणामध्ये शेणाचा अर्क मिक्स होणार आहे या टोकरीमुळं. आणि हे सगळं करून झाल्यानंतर ही टोकरी काढून बाजूला ठेवून द्यायची आहे. आणि याच्यासोबत आपल्याला एक मिक्सर दाखवतो मी तुम्हाला. आपल्याला जे जीवामृत हलवायचं आहे आतमधलं, कारण जीवामृत हलवणं पण महत्त्वाचं आहे. कारण पाण्यामध्ये काय होतं का ज्यावेळेस आपल्याला शेण जातं मध्ये गोमूत्र जातं त्यावेळेस आपल्याला शेण हलवणं गरजेचं आहे. तर त्याचं मी एक सायंटिफिक कारण सांगतो तुम्हाला, पण त्याच्या अगोदर हा मिक्सर कसा वापरायचा हे मी दाखवतो. याला ही जे ब्लेड दिलेले, हे ब्लेड आपण बघू शकता का अनब्रेकेबल प्लास्टिकमध्ये बनवलेले आहे आणि याला तुम्ही असं फोल्ड जरी केलं तरी तुटणार नाही, एवढ्या चांगल्या क्वालिटीचे आहे आणि पूर्ण फ्लेक्झिबल आहे. आतमध्ये अशा पद्धतीने त्याला टाकायचं आहे आणि याला जे अशा पद्धतीने हा बसला जाईल. आणि हा जो नट दिसतोय हा हाताने फक्त असा टाईट करून द्यायचा आहे, याला जास्त काही पाण्याची वगैरे लावण्याची गरज नाही. आणि हा असा इझिली फिरवला जाईल, एकदम आरामशीर पूर्ण द्रावण ढवळलं जाईल. अशा पद्धतीने हा मिक्सर आहे.
जीवामृत बाहेर काढून झाल्यानंतर त्याला आतलं जे शेण असतं हे अगदी याच्यामध्ये म्हणजे थोडक्यात असं आहे की याच्यामध्ये एक लिटर पण जीवामृत साठून राहत नाही. जेवढं तुम्ही दोनशे लिटर पाणी मोजून टाका दोनशे लिटर खाली येतं. आणि ज्यावेळेस पाणी पूर्ण चोथातून निचरा होऊन जातो चोथ्यातून पाण्याचा, त्यावेळेस ते शेण घट्ट होतं आणि घट्ट झालेल्या शेणाला बाहेर काढायचं ठरलं तर थोडंसं त्रासदायक होतं. मग आपण काय करायचं की ज्यावेळेस शेण का लिक्विड काढून झालं त्यावेळेस खाल्ले जे आउटलेट आहे फ्लशवाले तो खोलून द्यायचा आणि आतमध्ये पाईपच्या साहाय्याने पाणी मारायचं आणि पाणी मारून या वायपरच्या साहाय्याने जर आपण असं शेण काढलं ढकलून दिलं तर पूर्ण शेण ढकलून फिल्टर स्वच्छ केला जातो. अशा पद्धतीने या वायपरचा पण उपयोग आहे. ते वायपर पण आपल्याला हवं आहे आणि त्याच्यानुसार आपला टँक अगदी स्वच्छ केला जातो. झाकण दिलेलं आहे. झाकणाचा उपयोग काय आहे का आपल्याला ज्यावेळेस जीवामृत तयार करायचं त्यावेळेस याचा वापर करायचा नाही. पण ज्या वेळेस आपल्याला जीवामृत तयार करायचं नाही आहे अशा वेळेस याच्यामध्ये मच्छर वगैरे किंवा काळी कचरा जाऊन पडू नये, बाहेरचा धूळ जाऊ नये त्याच्यामध्ये, म्हणून साठी फक्त या झाकणाचा वापर करायचा नाही तर इतर वेळेस तो काढून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. या फिल्टरमध्ये इतर ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये याला डबल आउटलेट सुविधा आहे. हा हे जे दिसत आहे आपल्याला हे दोन आउटलेट आहेत. ह्या आउटलेटमधून तुम्ही दोघांपैकी कुठल्याही आउटलेटमधनं जीवामृत एका वेळेस काढू शकता किंवा दोघे दोन्ही आउटलेटमधनं वन टाईम काढू शकता. असे हे दोन डबल आउट आउटलेट सिस्टम आहे. आता आपलं जीवामृत का ते पाच एकरपर्यंत साधारण क्षेत्र आहे, त्याच्यासाठी आपण हा सहाशे लिटरचा फिल्टर डेव्हलप केलेला आहे. या सहाशे लिटरच्या फिल्टरद्वारे आपण पाच एकरपर्यंत आरामशीर जीवामृत देऊ शकतो. आणि दोन नंबरचं त्याच्या पलीकडं जर आपल्याकडे एक दहा ते बारा एकर क्षेत्र आहे तर आपल्याला हा बाराशे लिटरचा फिल्टर आपल्यासाठी योग्य राहील. असा त्याच्यानंतर त्याच्या पलीकड पुढे जर अजून क्षेत्राची वाढ आपल्याकडं जर असेल, मोठ्या प्रमाणातलं जर क्षेत्र असेल तर त्याच्यामध्ये आपण हा दोन हजार लिटरचा फिल्टर आहे, तर हा साधारण दोन हजार लिटरचा फिल्टर वीस एकरपर्यंतचं काम आपल्याला करल. अशा पद्धतीने क्षेत्रनीय याची आपण हे तयार केलेले आहेत आणि अगदी उत्कृष्ट क्वालिटीचे आणि मजबूत अशी ही फिल्टर सिस्टम आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला याचं पूर्ण डेमो दाखवलेला आहे. आणि आता थोडक्यात आपण मी तुम्हाला दाखवतो का आता याच्यामध्ये आपल्याला उपयोग कसा करायचा आहे आता त्याचा मी प्रात्यक्षिक आता तुम्हाला याच्यापुढे दाखवतो. शेतकरी बंधूंनो, मी आता इतक्यातच तुम्हाला म्हटलं की माझ्या शेतामध्ये एक पंधरा वर्षापूर्वी चं जे वर्किंग मॉडेल आहे त्याचं सहाशे लिटरचा हा मी एक ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये ट्रायल बेसवर बनवला होता. तर त्याच्यामध्ये तो ट्रायल बेसचा आजपर्यंत कंप्लीट पंधरा वर्षे पूर्ण होऊन गेले त्याला. आणि असा हा फिल्टर आता तुम्ही जर बघितलं तर एकदम हेवी क्वालिटीचा टँक आहे, त्याचा कुठल्याही पद्धतीचा काहीच प्रॉब्लेम नाही, टँकसुद्धा मजबूत आहे. आणि याची जी सिस्टम आहे पूर्ण ती पण पूर्ण ताकदवर आहे. का का त्याच्यामध्ये आता हा मिक्सर त्या वर्षाचा मिक्सर आहे, आपण बघू शकता की एका बोटाने सुद्धा हा हलवला जातोय, म्हणजे त्याची सुद्धा क्वालिटी आपण चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेली आहे. आणि थोडक्यात आता मी तुम्हाला काय याच्यावाली जी क्वालिटी आहे जीवामृतची मी तिथं तुम्हाला दाखवतो. आपण ही फिल्टरची क्वालिटी बघू शकता, पंधरा वर्षापर्यंतचा फिल्टर सुद्धा कोणत्या पद्ध याचा क्वालिटीचा चालतोय. हे बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पार्टिकल फिरताना दिसत नाहीये, पूर्णतः स्वच्छ जीवामृत आजही देखील येतंय. म्हणजे आता हा पंधरा वर्षाचा झालाय, पण याच्यामध्ये मला अजून पाच ते सात वर्षाची अपेक्षा आहे का हा पाच सात वर्ष हा फिल्टर अजून चालेल. म्हणजे साधारण एक एक बसवलेली फिल्टर सिस्टम ही वीस वर्षापर्यंत तुमच्या काम करेल, एवढ्या चांगल्या क्वालिटीची फिल्टर सिस्टम.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि यासारखेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.